स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण नवीन घटकाला सुरुवात करतोय, काळ, काम आणि वेग. काम करण्याचा वेग आहे इथं, इथं अंतरातला वेग नाही. काळ, काम आणि वेग. त्याच्यावर पहिला नमुना उदाहरण असे असतात, तुम्हाला काही मजुरांची संख्या दिली असते, त्यांचे रोजचे कामाचे तास दिले असतात आणि ते काम संपवण्यासाठी त्यांना लागणारे दिवस दिले असतात. आणि परत दुसऱ्या कंडिशनमध्ये मजुरांची संख्या बदलली असते, दिवसांची संख्या बदललेली असते किंवा कामाची संख्या बदललेली असते. अशा वेळेस जी बाब वगळलेली आहे ती गोष्ट किंवा ती बाब कशी काढायची या प्रकारची उदाहरणं असतात. तर उदाहरण बघूया प्रत्यक्षात. अगदी सोप्या प्रकारचं उदाहरण असतं आणि अशा प्रकारचं उदाहरण स्पर्धा परीक्षेला 100% असतं. 10 मजूर रोज 6 तास काम करून 12 दिवसात काम पूर्ण करतात. तेच काम 20 मजूर रोज 9 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? पहिल्या कंडिशनमध्ये मजुरांची संख्या आपल्याकडे 10 आहे, त्यांचे तास 6 आहेत आणि त्यांना लागलेले दिवस 12 आहेत. तर दुसऱ्या कंडिशनमध्ये मजुरांची संख्या 20 आहे, त्यांनी काम केलं रोजचे 9 तास आहेत आणि दिवस आपल्याला विचारलेत. ज्यावेळेस मजुरांची संख्या, मजुरांचे काम करण्याचे रोजचे तास आणि मजुरांचे दिवस दिले असतात त्यावेळेस काही न करता पहिल्या 3 बाबींचा गुणाकार 10 गुणुले 6 गुणुले 12 भागिले दुसऱ्या वेळेच्या दिलेल्या ज्या 2 बाबी असतील त्या बाबी 10 एके 10, 10 दुने 20, बे एक बे, बे त्रिक 6, 3 एके 3, 3 त्रिक 9, 3 एके 3, 3 चौक 12, 1 1 1 1 1 1, उत्तर आलं 4. म्हणजे ज्यावेळेस मजूर 20 असतील आणि त्यांचं रोजचं काम 9 तास असेल तर ते काम संपण्यासाठी फक्त 4 दिवस लागणार आहेत. गुणोत्तर प्रमाण यावर आधारित हे प्रकारचे उदाहरण आहेत. याच्यानंतर आपण दुसरं एक उदाहरण बघूया. खूप सोपी उदाहरण आहे या प्रकरणात. दुसरं उदाहरण मित्रांनो, 15 मजूर रोज 8 तास काम करून 18 दिवसात काम पूर्ण करतात. 15 मजूर आहेत, 8 तास काम आहे, 18 दिवस लागतात. ज्यावेळेस मजुरांची संख्या, तासांची संख्या आणि दिवस दिले असतात त्यावेळेस मजुरांची संख्या, तास आणि दिवस लिहून घ्यायचे. पहिल्या वेळेस काम करताना मजूर किती आहेत? 15 आहेत. ते मजूर रोज किती तास काम करतायत? 8 तास काम करतायत आणि त्यांना दिवस लागलेत 18. हा जो गुणाकार असतो तो दुसऱ्या कंडिशनमध्ये तेवढाच गुणाकार असतो. परंतु आता आपल्याला काय विचारलं बघा, मजुरांची संख्या वाढली आहे, 16 मजूर आहेत, काम करण्याचे तास सुद्धा वाढले आहेत, 9 तास आहेत, तर किती दिवस लागतील म्हणून विचारलेलं आहे. आता मजुरांची संख्या वाढली आहे, तास वाढलेत, म्हणजे दिवस निश्चितपणे कमी होणार आहेत. परंतु ज्यावेळेस मजूर तास दिवस दिले असतात त्यावेळेस आपण काय करतो, तिन्ही बाबींचा गुणाकार 15 गुणुले 8 गुणुले 18 भागिले नंतरच्या दिलेल्या 2 बाबी, नंतर दिलेल्या बाबी 2 16 आणि 9 आहेत. 9 एके 9, 9 दुने 18, 8 एके 8, 8 दुने 16, बे एक बे, बे एके बे. हे 2 ला 2 गेले, उरले फक्त 15. म्हणजे दुसऱ्या कंडिशन मध्ये काम पूर्ण करण्यासाठी 16 मजुरांना 9 तास काम केल्यानंतर 15 दिवस लागणार आणि 15 दिवस आपल्याकडे पर्याय आहे पर्याय क्रमांक 4. म्हणून पर्याय क्रमांक 4 हा या प्रश्नाचं उत्तर असेल. सरावासाठी आपण पुढचं उदाहरण घेतलंय. 12 मजूर रोज 7 तास काम करतात आणि ते काम संपण्यासाठी त्या 12 मजुरांना 20 दिवस लागतात. परंतु तेच काम करण्यासाठी आता कंडिशन बदलत, मजुरांची संख्या वाढवली, 21 मजूर आहेत आणि रोज ते 10 तास काम करतात. अशा वेळेस ते काम संपण्यासाठी किती दिवस लागतील म्हणून विचारले. तिन्ही बाबी दिलेल्या आहेत, त्या तिन्ही बाबी लिहून काढूया. 12 मजूर आहेत, 7 तास काम आहे, दिवस 20 आहेत. दुसऱ्या कंडिशन मध्ये 12च्या ऐवजी 21 मजूर आहेत, काम 10 तास आहे आणि दिवस किती लागतील म्हणून विचारले. सरळ सरळ या तीन बाबींचा गुणाकार भागिले या दोन बाबींचा गुणाकार. मग आपण लिहून काढू शकतो 12 गुणिले 7 गुणिले 20 भागिले 21 गुणिले 10. 10 एके 10, 10 दुने 20, 3 एके 3, 7 एके 7, 7 त्रिक 21, 3 न परत 12 वाजवतो, 3 एके 3, 3 चौक 12, 4 गुणिले 2 8. आपल्याकडे 8 हा पर्याय आहे. म्हणजेच तेवढ्या मजुरांना ते काम संपवण्यासाठी किती दिवस लागणार आहेत? 8 दिवस लागणार आहेत. अशा पद्धतीने हे उदाहरण आपण सोडवू शकतो. 35 मजूर रोज 5 तास काम करून 30 दिवसात काम पूर्ण करतात. तेच काम 25 मजूर रोज 9-10 तास काम करून किती दिवसात संपवतील? आपल्याला सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस मजुरांची संख्या, त्यांचे कामाचे तास आणि दिवस दिले असतील त्यावेळेस आपण काय करतो, त्या तीन बाबी लिहून काढतो. पहिल्यांदा 35, 5 आणि 30. आता दुसऱ्या कंडिशन मध्ये किंवा दुसऱ्या वेळेस मजुरांची संख्या कमी झाली, तास मात्र वाढलेत. आता दिवस किती होतील किंवा काय होतील हे काढायचं आहे. या तीन बाबींचा गुणाकार 35 गुणिले 5 गुणिले 30 भागिले दिलेल्या नंतरच्या कंडिशन मध्ये दोन बाबी 25 गुणिले 10, 10 एके 10, 10 त्रिक 30, 5 एके 5, 5 5 25, 5 एके 5, 5 सत्त 35, खाली 1 1 आले, वर 7 1 3 आहे, 7 त्रिक 21, 21 दिवस लागतील. अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक 2 हा या प्रश्नाचा योग्य उत्तराचा पर्याय असणार आहे.
आतापर्यंत आपण बघितल्या उदाहरणामध्ये दिवसच विचारले होते दुसऱ्या कंडिशन मध्ये. या उदाहरणात मात्र बदल थोडासा केलाय. बघा काय केलाय, 28 मजूर रोज 8 तास काम करून 25 दिवसात काम पूर्ण करतात. मजुरांची संख्या आहे, तासांची संख्या आहे, दिवसांची संख्या आहे. दुसऱ्या वेळेस मात्र तेच काम करण्यासाठी मजूर आहेत 40 आणि काम मात्र संपवायचं 20 दिवसात. इथे विचारले त्या मजुरांना रोज किती तास काम करावं लागेल. काहीही बदल नाही. मजुरांच्या संख्येच्या खाली मजुरांची संख्या लिहून काढू 28, तासाच्या खाली तास लिहून काढले 8, दिवसाच्या खाली दिवस लिहून काढले 25. दुसऱ्या कंडिशन मध्ये आपल्याला मजूर आहेत 40, मात्र तास विचारले प्रश्नचिन्ह देऊया आणि काम संपवायचं 20 दिवसात. दिलेल्या दोन बाबी आहेत खाली, पहिल्या कंडिशन मध्ये तीन बाबी आहेत. पहिल्या कंडिशन मधल्या तीन बाबींचा गुणाकार 28 गुणुले 8 गुणुले 25 भागिले 40 गुणुले 20. 8 एके 8, 8 पंचे 40, 5 एके 5, 5 5 25, 5 एके 5, 5 चौक 20, 4 एके 4, 4 सत्ते 28. हा साधा सोपा भागाकार करायचा आहे. आणि मग 40 मजुरांना जर ते काम 20 दिवसात संपवायचं असेल तर रोज त्यांना 7 तास काम करावं लागणार आहे. पर्याय क्रमांक 3 हा या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, पुढचं उदाहरण आहे मजुरांची संख्या, मजुरांचे कामाचे तास आणि ते काम संपवण्यासाठी लागणारे दिवस, याच पद्धतीचं उदाहरण आहे. परंतु दुसऱ्या कंडिशनमध्ये काम लवकर संपवण्यासाठी मजुरांची संख्या बदलली आहे, दिवसांची संख्या वाढली आहे, म्हणजे कामाला उशीर लागलाय. तर विचारलं रोज किती तास काम केलं असेल. बघा काय दिलंय, 18 मजूर 12 तास 30 दिवस. आपण लिहून काढूया, 18 मजूर 12 तास रोज काम करतायत आणि त्याच्यानंतर त्यांना काम संपवण्यासाठी 30 दिवस लागतायत. दुसऱ्या कंडिशनमध्ये मजुरांची संख्या वाढली आहे, 20 मजूर आहेत आणि काम मात्र 36 दिवसात संपवायचं आहे. तर रोज किती तास काम करावं लागेल, तासांची संख्या काढायची. आणि ज्यावेळेस मजुरांची संख्या, मजुरांनी केलेल्या कामाचे तास आणि मजुरांनी काम संपवण्यासाठी घेतलेले दिवस दिलेले असतात आणि दोन्ही परिस्थिती दिलेली असतात, त्यावेळेस आपण काय करतो, पहिल्या परिस्थितीतल्या तिन्ही बाबींचा गुणाकार करतो. म्हणजेच 18 गुणिले 12 गुणिले 30 करावं लागेल. 18 गुणिले 12 गुणिले 30. आणि दुसऱ्या कंडिशन मधल्या तीन बाबींचा खरं तर याला भागाकार असतो, परंतु त्यातली आपल्याला एक बाब काढायची आहे म्हणजे प्रश्नचिन्हाची. आणि मग प्रश्नचिन्हाच्या बरोबर ठिकाणची संख्या किंवा उत्तर काढण्यासाठी आपल्याला प्रश्नचिन्ह बरोबर ह्या तीन संख्यांचा गुणाकार भागिले दुसऱ्या कंडिशन मध्ये दिलेल्या दोन माहितीचा गुणाकार किंवा दोन संख्यांचा गुणाकार 20 गुणिले 36.
आता हा भागाकार आपण अतिसंक्षिप्त रूपात करतो. 18 एके 18, 18 दोन्ही 36, बे एक बे, बे सहा 12, 10 त्रिक 30, 10 दोन्ही 20, बे एक बे, बे त्रिक 6. खाली एक आलं, वर 1 गुणले 3 गुणले 3 म्हणजेच 1 गुणले 3 3 आणि 3 गुणले 3 9, 9 उत्तर येते. आणि मग आपल्याला दिलेल्या पर्यायात 9 दिसतोय का, तर होय, पर्याय क्रमांक 2 इथं आपल्याला आपला पर्याय दिसतोय 9, म्हणजे या ठिकाणी योग्य उत्तराचा पर्याय क्रमांक असणार आहे 2, जो की उत्तर असणार आहे 9. अशा पद्धतीने मित्रांनो आपण काळ काम वेग, हा वेग मात्र अंतरातला वेग नाही तर काम करण्याचा वेग आहे आणि त्याच्यावर आधारित मजुरांची संख्या, कामाचे तास आणि कामाचे दिवस यावर आधारित धोरण आपण आज पाहिले. हा उदाहरणाचा नमुना या घटकावरचा खूप सोपा आहे, परंतु त्याच्यापेक्षा अवघड काही उदाहरणं असतात. तो नमुना कुठल्या प्रकारचा असतो त्याचे गणित आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चॅनलला नक्की भेट द्या. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.